नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला halad, avla आणि आलं असं सर्व मिक्स lonche दाखवणार आहे आणि हे तुम्ही करून बघा, खूप छान चवदार लागेल, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. चला मग आता आपण कसं आवळ्याचं लोणचं करायचं ते बघूया. हळदीचं लोणचं करण्यासाठी मी पावशेर halad घेतली. हे halad सब स्वच्छ धुवून मी रात्रभर सुकून घेतली. आता याची पूर्ण सालं काढायची. हळदीचं लोणचं अगदी औषधी, अगदी म्हणजे आयुर्वेदिक लोणचं आहे, तब्येतीला पण खूप चांगलं. तर अर्धा किलो मी हळ halad घेतली, ओली halad, आणि एक पावशेर आवळे घेतले, पावशेरच्या वरच मोठे आवळे आहेत माझे, आणि आलं घेतले एक दोनशे ग्रॅम, तीन लिंब घेतली. आता ही प्रथम काय करायची, ही सालं काढायची हळदीची पूर्ण, हे अशी सालं काढून मग अशी halad चांगली पिवळी निघते, चांगली लाल निघते. हे तुम्हाला halad कडू वाटेल पण कडू नसती, ओली halad खूप छान लागते, चवदार लागते. म्हणजे जे याला दुखणं आले ना ते दुखण्यातनं सुद्धा उठल, इतकी तोंडाला चव येणारी हळदीचं लोणचं. halad halad, आलं आणि avla. आता मी हे तिन्ही गोष्टी किसून घेतल्या, halad, avla आणि आलं. halad तर इतकी शरीराला आपल्या चांगली आहे, आपल्या शरीरात कुठं सूज आली असली तरी अत्यंत उपयोगी, सूज जाते यामुळं, रक्त शुद्ध होतं ओली halad. आणि आपल्याला halad म्हणून कडू लागती असं वाटेल तुम्हाला, पण अजिबात कडू लागत नाही. जसं आपण गाजर काकडी असं खातो असं लागते चव, कडू अजिबात लागत नाही. avla तर माहिती आहे तुम्हाला किती आयुर्वेदिक आणि किती औषधी येतो आलं. तर हे तिन्ही गोष्टी मी किसून घेतल्या आणि त्यासाठी लागणारं साहित्य, जरा lonche मसाला घेतला, माझ्या घरात थोडा होता, तिखट घेतलं दोन चमचे, लिंबाचा रस दोन लिंब घेतली पिळून, सेंदव मीठ घेतलं, साधं मीठ घेतलं, मोहरी अख्खी मोहरी पिवळी घेतली, मोहरीची डाळ माझ्याकडे नव्हती, मोहरीची डाळ जरूर घ्या. मग आता ही मी भाजून बारीक करणार. जिरे दोन चमचे घेतले, मेथी एक चमचा घेतली आणि गूळ एक अंदाजे एक वीस पंचवीस ग्रॅम घ्या, ह्यापेक्षा जर गोड तुम्हाला पाहिजे असलं तरी टाकू शकता. आता आपण प्रथम काय करायचं, ह्या वस्तू भाजून घेऊ. जिरे टाकायचे, मोहरी टाकायची, ही पिवळी मोहरी आहे, मोहरीची डाळ नाही आहे. मॉइश्चर घालवायचं त्याचं कारण. आता मेथ्या मी गॅस घालवला आणि टाकल्या. मेथ्या जास्त भाजायच्या नाही तर लोणचं आपलं कडू होतं. आणि हे जरा गार करून घ्यायचं, म्हणजे आपला हा मसाला झाला. मैत्रिणींनो, हे तो लोणचं तुम्ही करून बघा, कमेंट करा. इतकं सुंदर आहे ना, जे आजारी माणूस आहे त्याला जर हे लोणचं वाटलं ना, इतकी तोंडाला चव येणार आहे, खूप सुंदर लागतं. मोहरी, जिरे आणि मेथ्या आता हे आपण बारीक करून घेऊ. के तेल खूप गरम झालं, मी मोहरी टाकली आणि गॅस घालवायचा, नाही तर मसाले आपले करपतात. आता हिंग टाकायचा. लोणचं आलं की हिंग पाहिजेच. मी चांगला दोन चमचे टाकते, खूप छान लागतं, म्हणजे वास अगदी खमंग येतो हिंगाचा. आणि हिंग तुम्ही खडा आणून घरीच पूड करा. विकतच्या पूडमध्ये काय होतं, गव्हाचं पीठ असतं. आता हा मी मसाला केलाय की नाही तो तेलात टाकणार आहे. म्हणजे काय होतं, मसाला पण अगदी छान खरपूस होतो. बडीशोप सांगायचे राहिला तुम्हाला, मी एक चमचा बडीशोप टाकला. आता काय करायचं, हे लाल तिखट आणि मसाला हे टाकायचं, तेलातच टाकायचं हे सगळं, म्हणजे कलर पण छान येतो. पण गॅस घालवायचा, गॅस चालू ठेवायचा नाही. आणि मसाला सगळा हलवून घ्यायचा. आता आपण हा गूळ घेतलाय, हाही गूळ मला थोडा जास्त वाटतोय, अंदाजे टाकायचा, कसं आपल्याला गोड लागतंय त्याप्रमाणे. चवीसाठी आंबट, गोड, तिखट, तुरट सगळ्या चवी ह्यात मिळणार आपल्याला आणि तोंडाला चव येणार. आता हे सगळं ह्यात गार झाला ना मसाला की कालवायचं आणि बरणी मात्र स्वच्छ त्याला हिंगाची धुरी देऊन उन्हात एक दिवस वाळवायची चांगली आणि ओला हात लावायचा नाही, मग बाहेर लोणचं राहील. जास्त दिवस बाहेर नाही राहणार, पण नंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना की सहा सात महिने काही काळजी नाही. म-, मसाला अगदी तेलात परतून घ्यायचा. इतका सुगंध माझ्या किचनमध्ये दरवळलाय ना, खूप छान झालाय मसाला. आता मीठ राहील आपलं, मीठ टाकायचं. आता हे सेंधव मीठ आहे. मीठ जरा लोणचं म्हणलं की मीठ जास्तच येतं, म्हणजे काय होतं लोणचं टिकतं पण छान. तेही घालून घ्यायचं.
आणि हे आपलं नेहमीचं मीठ, एक अर्धा चमचा चमचाभर जास्त झालं तरी चालेल. मुरल्यावर लोणचं अगदी छान लागतं. किती कलर इतका सुंदर आलाय ना, तोंडाला अगदी पाणी सुटले आणि लागतं पण छान, खूप लोणचं सुंदर लागतं. मी दोन दोन वेळा तीन तीन वेळा का सांगते तर हे तुम्ही जरूर करून बघा आणि तोंडाला चव आणणारं लोणचं आहे, खूप छान लागतं आणि मेहनतही जास्त नाहीये, सामान जास्त लागत नाही. आता काय करते, ह्या पाटीमध्ये मी आता halad काढून घेते किसलेली, आलं टाकते आणि हा avla. आता हे पूर्णपणे आपण एकत्र घ्यायचं. काळजी एवढीच घ्यायची की चमचा ओला ठेवायचा नाही घेताना सुद्धा, म्हणजे लोणचं खूप दिवस छान टिकतं. आता आपण काय करायचं, हे दोन तीन लिंबाचा रस काढलेला आहे, त्यातला अर्धा रस आपण यात घालून घेऊ. limbu घातल्याने चव वाढते आणि लोणचं टिकायलाही मदत होती. आता हे पूर्णपणे एकत्र करून घेऊ. आपण आता ह्यात लिंबाचा रस घातला आणि हलवलं. आता ह्यात मी मीठ, गूळ पूर्ण का आणि ह्यात का घातलं तर मॉइश्चर सगळं निघून जातं गरममध्ये. आता हे जरा गार झालंय कोमट, आता मी मसाला सगळा घालून घेते लोणचं. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं हळदीचं, आवळ्याचं आणि आल्याचं इतकं सुंदर आंबट गोड तिखट खूप सुंदर लोणचं झालंय आणि चव इतकी येते ना, चव तोंडाला पाणी सुटत, खूप छान झालेलं आहे, चवीला पण छान झाले, इतकं सुंदर. halad अशी कडू सुद्धा लागत नाही, जसा गाजर मुळा खातो ना तसाच, खूप छान झाले. Bye bye.